हॅलो हॅलो, हां कुठे आहेस म्हटलं? ये ना लवकर यार, उशीर होतोय मला. हां लवकर ये तू, बोर झाली, डोकं दुखायला लागले. जोपर्यंत माझ्या नरड्याच्या खाली जात नाही तोपर्यंत मला बरं नाही वाटणार. तू लवकर ये बरं. हो ठेव. पागल माणूस, लवकर यायचं दिलं सोडून, केव्हाचा वेट करायला लावलाय. बापरे.
काय झालं?
अरे बोलायचं तरी काही, आलो का काय?
मला लय भीती वाटू राहिली.
काय घाबरतो मी असताना?
कसं आहे, बायको इकडे तिकडे फिरत राहते, बघून घेतलं तर प्रॉब्लेम होईल.
कसला बायकोचा बैल आहे रे तू, एवढी डेंजर आहे का तुझी बायको?
डेंजर नाही, पण भीती राहते ना मनात.
अच्छा, म्हणजे तू घाबरतो बायकोला
बायकोला जगातले सगळे लोक घाबरतात.
का?
आता ते का आता एवढं काय माहिती नाही मला, पण घाबरतात.
अच्छा बरं, आणलंयस ना मग?
हा आणलंय आणलंय पार्सल आणलंय, पण मी आहे ना बिसलरी बाटलीत टाकून आणलेले.
हम्म. का? हा कोणाला डाऊट येऊ नये म्हणून.
हा आलं का लक्षात?
अच्छा अच्छा, आलं आलं, बरं झालं आणलं. मला केव्हाच कसं तरी व्हायला लागलं होतं.
हा ना, तू तर पक्की बेवडी झाली बघ.
अरे मग आता काय करतो, मला त्याच्याशी होत नाही रे.
हा हो ना,
त्याची एवढी तलब येते ना, विचारू नको.
हो. पहिले हेच लागतं तुला आहे ना?
हो मग
हळूहळू हळूहळू दमादमन घे.
घे ना थोडं. अरे घे रे, काय नाही होत, घे.
अ?
मी असल्या एवढं टेन्शन नाही घ्यायचं, घे तू बिंदास घे.
हा नाही, तू तर लाईफ आवडतं पण. हा
मग खाऊन पिऊन सुखी दोन घास, ताणच नको जीवाला.
हा ना, काही स्थान नाही ना तुला.
पैसा कमवायचं टेन्शन नाही, आणायचं टेन्शन नाही, खायचं टेन्शन नाही, कॉल केला का सगळं भेटतं.
हा ना, हा मी घेतो.
तू पी ना. अरे टेन्शन नाही घ्यायचं रे लाईफमध्ये.
हा हा हा
अरे पी ना, तुला सांगते, माझ्यासारखी जिंदगी कोणाला भेटू नये.
हा
अरे पी ना तू. अरे मी काय म्हणते माहितीये का, तू ये ना एकदा ये माझ्या लोकेशनवर, तुला आहे ना मी डायरेक्ट जन्नत दाखवून.
हा हो ना, आ- आ- जाऊ ना आता.
मग
हे
आणि मी पिती, तुला नाही प्यायचं तर.
चालेल, इथं फार तीच पिऊ राहिली. हळूहळू हळूहळू. अगं कधी भेटलं होतं का नाही?
अरे भेटलो होतं पण लय तलब लागली ती.
हो ना, चाल तू गटागट पिती ना, आम्हाला लय हळूहळू प्यावं लागते का?
मारे घोट. का बरं रे?
अ, दारू आहे ती
अरे मग एन्जॉय करून प्यायची राहते ती.
अशी गटागट.
अम्मा
अगं हळूहळू घ्यावी लागते.
अरे मग तू काय पितो मग, तुला काय माहिती.
हो का?
एकदा तू माझ्यासोबत नाईट आउटला चाल, तुला स्वर्गाची दाखवून आहे ना अप्सरा.
हो का?
येतो का मग?
जाऊ जाऊ आपण. मला प- थोडे नाही खरं
पण खर्च तुझा बरं का, माझा सुद्धा खर्च तुलाच करावा लागेल.
पैसा भरपूर भरपूर आहे ना आपल्याकडे.
हा ते माहिती आहे, म्हणून तुम्हाला आता दहा हजार दिले होते.
हा हा
तू मात्र तेवढा चांगला आहे बरं का, तूच एक माझं दुःख समजू शकतो.
हो ना, घेऊ का?
हा बरं दे, मी पेते, नसेल प्यायचं तू तर काय पित नाही. हम्म
हा
टेस्ट मस्त आहे. पहिल्यांदाच आणलं का रे? तुला लय वेळा बोलली होती ये तिकडं, तू यायलाच तयार नव्हता रे.
काय आज जाऊ ना, आज बरं का, आज जाऊ, आज खिसा भरेल आहे, आज जाऊ आपण.
हम्म चष्मा वर दिसतो ना, बघ बघ चार चार डोळे मला.
हा हा ना, हा हा
पण तुझं मस्त आहे रे, तुला बायको आहे, पोर आहे, तरी तू माझ्या पडशील रे, तरी तू माझ्या मागे लागला.
कसं काय? हा हा हं.
बायको भागत नाही का?
बायको कसं आहे, रोज रोजच आहे ना.
हा
अरे अरे कसं आहे, रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा येतो ना, चेंज पाहिजे.
इथं होतं का इथं? हम्म बरोबर आहे. अरे पुरुषाची जातच ही सापासारखी राहती
बायको आहे ना तुझ्यासारखी एन्जॉय करत नाही लाईफ.
नाही का? ब
येऊन जाऊन, हा येऊन जाऊन संसार, येऊन जाऊन संसार.
म्हणजे तुला संसार सुखच नाही, लय बोर आहे तुझी लाईफ.
हा हा
नसेल प्यायचं तर मी पेते.
हा नाही, ते तू पे, तुझ्यासारखी अशी लाईफ जगायला पाहिजे त्यांनी, असे मोकळी मोकळी.
हो माझ्यासारखी नाही का ती?
हा हा
हा मग थांबायचं ना थोडं.
दुसऱ्याची पाहिजेत का? दुसरे पाहिजेत?
अरे बापरे, तू कस काय आली ग?
दुसरे पाहिजेत का?
हा
दुसरे पाहिजे ते लाईफ मध्ये मजा नाही, मग दुसऱ्याची एंट्री करा ना. हा,
Water please.
thank you thank you. पाणीच आहे ना?
बंब कोण?
ए बाई, तू काय करते तू?
पाणी प्यायचंय मला.
पाणी नाही, ते दारू आहे बाई.
हे भगवान, दारू पाजले तुम्ही.
तू काय करू आली? अरे तू लय चढली काय तुला?
कोण आहे ती?
हा ते
कोण आहे ती?
वॉटर वॉटर
अगं बाई, तू कशाला देते तिला?
मी पेते,
नाही ना, तिला नशा येईल ना बाई. हा तू घे.
मी पेते.
नशा? दारू पाजू राहिला. अरे लाज वाटते लहान पोरी सारखी ना तुझ्या ती. अरे गदड्या, कुठं गेली तुझी अक्कल? काल गाण ठेवली का तू?
अगं बाई, अगं तू,
तापू नका, पाणी प्या पाणी.
अरे मुडदिया, तुझ्यावर रोग पडला तुझ्यावर. हा, अरे तू
Where are you doing?
अगं
डुक्कर तोंडाचा आहे तो.
बायको आहे माझी ही.
This is why.
हा
तू कोण ग बाई?
याला विचार याला.
कोण आहे ही सटवी?
अगं ती,
No no Satvi, I am Archana.
अगं तिला आहे ना पाण्याची ताण लागली होती, पाणी द्यायला आलो होतो मी.
हा ना, मला बी ताण लागली ते.
हा अगं बा, तू कशाला पिते?
Water please.
मला प्यायचंय ते पाणी, बघू. आणि इकडं
अगं बाई दारू आहे ती.
दारू दारू पाजली तू तिला? मग तू म्हटलाच कसं काय त्याच्यात पाणी आहे? तुझ्या तोंडात पडले किडे, माकड तोंडे.
ई ब्रश नाही करत का?
हा तू इथं काय करू राहिली?
अं, गलिच्छ.
तू कशी काय ओळखती त्याला?
हा माझ्या केला असतो.
येत असतो केव्हापासून?
हा, चार वर्षापासून.
यो बाबा रे,
आमची मोठी मॅडम आहे ना, त्यांचे कस्टमर आहेत.
कस्टमर. हे धंदे करतो तू? हे धंदे तुझे, तू हे धंदे तुझे, हे धंदे तुझे.
अगं अरे बाई, ओ बाबा बाबा बाबा,
हा बिना ला बिन लाजाने तू काम करू राहिला तुला.
काय सांगते का तू?
हा हा
वॉटर
अरे
एक सोडून चार चार जणी पकडून ठेवला. काय काम करतो तू?
अगं बाई,
छिनाल चाळे करू राहिला का तू? ए माकडे, छिनाल चाळे करू राहिला तुला माझ्यापाशी पुरत नाही काय?
ओ माझ्या अंगावर येईल तो.
तू अगं तू नशेत काय बडबडून गेली?
तो तो मोका बघूनच आहे, तो फक्त छेड करतो.
अंगावर
अगं नाही छेड नाही काढीत का?
छेड बी काढी तू. हा एवढे भंगार वळण लागले तुला, एवढे भंगार वळण.
बापरे,
हा अरे तू ना तू ना नीट राह. हा तुला लय वेळेस सांगितलं, मी लय समजून सांगितलंय, बायांच्या नादाला लागू नको, तरी तू तेच करीतो.
अरे बाई,
आज एवढे एवढे पैसे आणले मला, एवढे.
अगं बोल,
ते त्याचे नाही पैसे, ते त्याचे नाहीये, माझे पैसे ते चोरून आणले चोरट्याने. चोर आहे चोर.
तो तर म्हणे औषध घ्यायचंय.
औषध हे दारूचं औषध काय? हे दारूचं औषध,
अगं तिने मागवलं होतं ते.
हा हे हे दारूचं औषध लाव तुला, हे दारूचं
आई बापरे बापरे बापरे, आई
मी
औषध
आई आई,
जाऊ का?
लावतो तुला.
अगं तू कशाला
माझी बस चालल्या जाईल.
तुझे ना निघ तू सटवे इथून. आली संसारात आग लावायला तू रे माकडे. चल तू घरी निघ ग.
अर्चना नाव आहे माझं, अर्चना. Bye baby, bye baby.
जा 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 तू जा बाई, तू काय गोळ काय गोळ केला जाय.
घोळ. अरे तुला लाज वाटू दे माकड तोंड्या. हा चल तू घरी, मी तुझ्याकडं बेत पाहते. तू पळू नको, तू पळू नको, चल तू घरी, पाहते तुझ्याकडं. माझ्या कुत्र्यांनी बायांचा नाद लागतो तुला.